आज सोलार वॉटर हिटरचं कनेक्शनचं काम चालू आहे डॉक्टर्स वीला, डॉक्टर जितेंद्र केरकर आणि केरकर मॅडमच्या इकडे. बघा लोकेशन बघा, रिसॉर्टच्या बाजूला पार्किंग आहे आणि खाली समुद्र, साधारण एक 100 200 ते 150 मीटरवरती खाली समुद्र आहे, बीच आहे एक्झॅक्ट एंट्रन्सवरती. आणि हा असा पूर्ण हा त्यांचा हॉटेल आहे. हे बघ, इथे तुम्हाला हे सर्व प्रोडक्टचे डेमो भेटतील. 250 लिटरचा सोलार फ्रीज जो मच्छीमारांसाठी किंवा मच्छीसाठी दिला आहे तो, त्याच्यानंतर 500 लिटरचा डीप फ्रीज, हे असं आहे त्यांचा सिटिंग एरिया लंचसाठी, लंच डिनरसाठी. ठीक आहे, इथून तुम्हाला 500 लिटरचा एक डीप फ्रीजचा डेमो बघायला भेटेल इथे. त्याच्यानंतर हे बघा, हे आजच आता काम चालू आहे, सोलार वॉटर हिटर ते बसवतो आहे. बघ, जवळपास होत आलं आहे काम. खूप अडचणीची साईट होती. हे बघा, फर्स्ट सेकंड फ्लोअरच्या टॉप फ्लोअर म्हणजे जवळपास 20 ते 25 फूट डिस्टन्स आहे ते. एवढं अडचणीचं काम आज झालं आहे जवळपास पूर्ण. हे विलाज आहेत इथे. हे स्वतः डॉक्टर केरकर आणि त्यांचे इथे विलाज आहे. ते बघा, हे वरती खाली खूप चांगलं लोकेशन आहे, मस्त आहे. इथे हे बघा, 500 लिटर सोलार डीप फ्रीजचे पॅनल बसवले, 4 पॅनल आहेत. ॲक्च्युली 3 आहेत, एक्स्ट्रा केला कारण इथे जरा सावली पडत होती, त्याच्यामुळे एक एक्स्ट्रा दिला, जेणेकरून 3 पॅनलचं काम 4 पॅनल करतील. ठीक आहे, त्याच्या बाजूला हे 250 लिटरचे सोलार फ्रीजचं हे दिलेत, पॅनल दिलेत. हे लोकेशन समोर हा देवबाग आणि मालवणचा रोड आहे. हां, त्यानंतर हा हॉल बनवला आहे त्यांनी वरती, साधारण एक 200 ते 250 माणसं राहतील. फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर. हा फर्स्ट फ्लोअर आहे, हा सेकंड फ्लोअर. आरामात छोटे मोठे तुम्ही कार्यक्रम इकडे होऊ शकतात. असं पूर्ण हे बघ. आणि एकदम पार्किंग बघा, पार्किंगसाठी आरामात 20 ते 25 गाड्या राहतील इकडे. म्हणजे टुरिस्ट जरी आले तरी पार्किंगसाठी टेन्शन नाही, त्यांचं सगळं पर्सनल पार्किंग आहे. हे बघा. आणि जर डेमो बघायचे असेल तर सगळे तुम्हाला इथे डेमो भेटूनच जातील. म्हणजे सोलार डीप फ्रीज 500, 250, सोलार वॉटर हिटर 500 लिटरचा इथे. आणि याच्यावरती परत सोलार ऑनग्रीड सिस्टीम बसवली आहे 5 किलो वॅटची, जेणेकरून 600, 550 ते 600 युनिट त्यांना महिन्याला भेटतील. त्यांचं बिल कमी होईल, बिल झिरो होईल. ठीक आहे, धन्यवाद. अतिशय लोकेशन चांगलं आहे. तुम्हाला जर यायचं असेल तर या इकडे, स्टे करा इथे. सर्व्हिस वगैरे खूप चांगलं आहे, फूड पण खूप चांगलं आहे इकडचं आणि एकदम बीच कनेक्टेड आहे. ठीक आहे, धन्यवाद.